जबरदस्त आणि खूप मोठा आहे हा, खूप मोठा आहे. म्हणजे इथे तीन थर लागतील, एक दोन तीन, तीन थर तीन थर लागतील एवढा मोठा आहे, खूप मोठा आहे. तर jay shivray मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. आणि आजचा आपला फेरफटका आहे तो म्हणजे किल्ले विजयदुर्ग. मंडळी आपण आलेलो ते म्हणजे किल्ले विजयदुर्गावरती, जिल्हा sindhudurg आणि स्वराज्यातील एक असा किल्ला बघू शकता. हा बुलंद असा बुरुज, ज्याला नाव आहे पडकोट खुलश्क म्हणून, आणि ही आहे त्याची तटबंदी. हे काढायला तर मंडळी आलो आहे किल्ले विजयदुर्गावरती आणि इथे आहे ही हनुमानाची मूर्ती, हनुमान मंदिर.
चला चला,
आणि इथे आपले विकास दादा थोडक्यात एक या किल्ल्याची माहिती देत आहेत. मी तर तुम्हाला ही माहिती सांगेनच आणि खाली देण्याचा प्रयत्न करेन. बाकी तुम्ही हा किल्ला बघा फक्त, किती भव्य आणि मजबूत आहे. बघूया एकदा आपण त्यांची माहिती.
दगड तुटत गेला. तो डायरेक्ट शिवाजी महाराजांच्या काळात कोकणच्या आसपास हा किल्ला आपण जिंकलो. नंतर महाराजांनी, म्हणजे हा किल्ला असं पहिलाच होता. त्याच्यानंतर आपण याच्यावरती महाराजांनी खूप बांधकामं केली. ह्याची भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाची जागा म्हणून, कारण की सिंधुदुर्गाच्या आधीचाही हा किल्ला आहे हे सांगतो मी तुम्हाला. ठीक आहे. हा किल्ला बांधला गेला महाराजांनी, ह्याला दुहेरी तटबंदी, बुरुज तीन मधली बुरुज, ह्याला टोटल सत्तावीस बुरुज आहेत, ट्वेंटी सेवन बुरुज आहेत. ठीक आहे. सत्तावीस बुरुज आणि त्यातले काही तीन मजली दुमजली पण आहेत, दोन. ठीक आहे. तर ते होतं, त्याला घेरिया होतं. महाराजांनी त्याचं नाव बदलून विजयदुर्ग केलं. ठीक आहे, असा आपल्याला उल्लेख सापडतो. आता ह्या किल्ल्याचं आता पुढे पुढे जाऊ आपण. इथे बरीचशी युद्ध या किल्ल्याने पाहिली आहेत. आता पुढे पुढे जाऊ तसं मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे. तुमच्याकडे काय अनुभव माहिती आहे? हा? आणि एकत्र चला, मागे थांबू नका, वेळ होईल.
तर हे बघ, ह्याला जंग्या बोलतात.
बापरे,
हे जे आहेत ना चर्रे असे, त्याच्यातून तेल उकळतं वगैरे सोडायचे.
त्यातनं काय करायचं? बाप.
हां, ती तिची जी म्हणजे हे पण बघ, स्लोप बघ कसं दिलं आहे, असं उकळतं तेल सोडायला दिलं आहे.
हम्म,
किंवा बाण, हां उकळतं तेल बाण फायर करायची.
होय का?
आणि ते आहे ना चौकोन खिडक्या या, त्याच्यावरती तोफा असायच्या.
असे लोक बघायचे ना त्या चौकोनी
नाही त्याच्यातून खि नाही की त्याच्यातून हे बाहेर यायचं, त्यांचं तोफेचं तोंड बाहेर यायचं.
टोक तोफेच.
हा चला चला चला. बुरुज फक्त बघा मंडळी, किती भव्य आहे, खूप मजबूत आहे. म्हणजे केवढा मोठा आहे, हत्तीचा पाय वाटतोय मोठाच्या मोठा.
साधारणतः मंडळी जर पूर्ण किल्ला बघायचा असेल ना तर अडीच ते तीन तास जातात हा किल्ला बघायला. आपण जरा पटपट करण्याचा प्रयत्न करतोय कारण आपण ऑलरेडी मुंबईवरनं कोकणात आलेलो आहेत किल्ले आणि काही प्राचीन मंदिरं बघण्यासाठी. तर शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा किल्ला आहे. आणि इथे आपण बघू शकतो गोमुखी द्वार, म्हणजे मराठ्यांच्या स्थापत्यशैलीमधलं एक विशेष कौशल्य. खूप सुंदर आहे मंडळी.
जिबीचा दरवाजा, जिबीचा म्हणजे मुख्य दरवाजा. किल्ल्यावर येण्याच्या येण्या जाण्याची वाट ही होती. पूर्वीच्या काळी असं म्हणतात की हा चारी साईडने याला पाणीच होता. एक जागा उथळ होती, तिकडे हळूहळू त्यांनी भराव टाकून टाकून एक साईड जोडली. ठीक आहे, म्हणून ती एक साईड झाली, म्हणजे तिन्ही साईड जे आहेत त्याला पाणी आलं. ठीक आहे, तिन्ही साईडने. इथे जहाजबांधणीचा कारखाना पण होता. इथे ह्या साईडला अराउंड अडीचशे टनी वजनाची जहाजं पहिली बनायची कान्होजी आंग्र्यांच्या पिरियडमध्ये. त्याच्यानंतर आनंदराव धुळप आले, त्या धुळपांच्या काळामध्ये साडेतीनशे टनापर्यंत जहाजं बनवायची कॅपॅसिटी आपली वाढली. हे मुख्य केंद्र होतं न आपल्याला नौदलाचं हे प्रमुख केंद्र होतं. इकडून आपली सगळी जहाजं लागलेली असायची.
आरमार.
ठीक आहे, आणि हा मुख्य दरवाजा, आता तुम्ही मुख्य दरवाजा बघितला, तिकडे दोन कमळ आहेत. ठीक आहे, आणि वरती कलश आहे. हे मांगल्याचं प्रतीक आहे. हे बांधकाम मुख्यतः महाराजांच्या काळामध्ये झालेलं आहे, जेणेकरून आपल्याला हिंदू सूचक अशी चिन्ह इकडे मिळतात.
हम्म.
ठीक आहे, बाकी तुम्ही गंडभेरुंड,
थांबा, ते ग्रुप फोटो घेऊ आधी.
मकरध्वज ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघत आलात. तर इथे ते दिसत नाही आपल्याला. इथे फक्त आपले दोन कमळ आणि मांगल्याचा कलश.
आणि दादा त्यांना जरा हे पण सांगा ना, आतल्या काही भाग इकडचे आणि तिकडचे काय असतात ते.
लीडर जावा हा, आजूबाजूला देवड्या आहेत, म्हणजे तिथे चेकपोस्ट कशी असते, कोण आलं कोण गेलं. हा मुख्य दरवाजा, मग इथे बाजूला बाहेर गेलं तुम्हाला देवड्या दिसतील. आता हा दरवाजा नंतर काम करून लावलेला मला तरी वाटतं. ठीक आहे, हा जुन्यातला नाहीये. आणि ह्याच्यावर थोडं सिमेंट कॉन्क्रीटचं पण काम झालंय, कारण चिरावरती तुम्ही बघता सिमेंट लागलंय.
हम्म.
सो हे चुकीच्या पद्धतीचं संवर्धन झालेलं आहे. आपल्याला हे करायचं नाही, हे लक्षात घ्या.
चला या इकडे फोटो घ्या.
तर मंडळी बघू शकतो आपण हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि भव्य दिव्य आहे, खूप मोठंच्या मोठं. आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दिसते ते म्हणजे दोन तोफा आणि तीन मोठे मोठे गोळे, एक दोन तीन हे गोळे असायचे आतमध्ये टाकायचे त्याच्यामध्ये.
एवढं मोठं
हां, तर ह्या ह्याचा ह्याचा नसणार तो, हां दुसऱ्या कुठल्या तरी ह्याचा असणार, हा पण दुसऱ्याचा असणार.
तो ना दुसरा आहे.
अशा काहीशा तोफा. आणि इथे एक भव्यदिव्य वास्तू आहे. एक मिनटं, ओके, ही बघू शकता तुम्ही. वरती पण जायचं आहे आपल्याला, बघू प्रयत्न करूया. सध्या आपण किल्लाचा घेरा आहे तो घेरा आहे तो कवर करूया. आणि
असं आपण लय मातीत चाललो असं वाटा चुक चुक खाली जात
हां जाऊया. माती का खूप आहे तरी, माती म्हणजे काय, आता हा एकदम कॅज्युअल ब्लॉग झाला आहे.
खडी पाहिजे.
<laughs> बघू शकता किती सुंदर वाटते ही वास्तू बघायला. नगारखानाच आहे एक प्रकारे, कारण वरती जाण्यासाठी पण वाट आहे.
बापरे, इथे येताना कुठं झालं मला पाहिजे.
हा दारुगोळा कोठार आहे. दारू म्हणजे तशी दारू नाही, अर्थात ही जे आपले गोळे वगैरे असतात, अग्नीचा साठा, त्याची त्याचे हे कोठार आहेत.
चालू करा ते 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 त्यांना ऐकायचं जाते पार्टी.
तर आता तुम्हाला दाखवलंय दारूचं कोठार. आता तुम्ही याची जर रचना बघितली तर समुद्र त्या साईडला पूर्ण ओपन समुद्र आहे, म्हणजे शत्रू त्या साईडने येणार.
हम्म.
ठीक आहे. अम्युनेशन ह्या साईडला ठेवण्याचं कारण असं, समजा तिथून काय गोळाफेक झालीच तर ते फुटू नये आणि किल्ल्याला नुकसान होऊ नये म्हणून ते जवळ नाही ठेवलं गेलं समुद्र किनाऱ्याच्या.
बरोबर. हम्म. हम्म.
हे ह्या साईडला जमिनीच्या साईडला कॉर्नरला ठेवलेलं आहे. त्याचं कारण मुख्य हे आहे, कारण त्याच्यात वाचावं आणि त्याला वरती छत पण बनवलेलं आहे, ते जुन्या काळातलंच आहे.
बर.
ठीक आहे. पण त्याचा पर्पज हा आहे की दारुगोळा म्हणजे तोफा पडली तर दारुगोळा पडाला तर ते फुटून
हे काय
होय.
किल्ल्याचं नुकसान होऊ नये म्हणून ही जागा आहे.
किल्ल्याचं नुकसान.
आता ते ब्लॉक आहे,
पटकन आपण आता भुयारी मार्ग बघून घेऊया.
हो काय रे, चला पुढं.
इथे भुयार आहे, ज्याला बघायचं तर जाऊ शकतो.
जाऊ दे त्यांना, मी जाऊन येतो आज त्याच्या ब्लॉक मध्ये बघून येऊ.
भुयारी मार्ग आहे. हो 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 हो, डायरेक्ट समुद्राकडे वाट निघते काही. चला बघूया. हे हे असंच वाटत नाही चमकतंय.
हो इकडे जातो परत, हे लगेच जायला लावून.
तर बघा हा एक भुयारी मार्ग
हो लय माझ्या माझ्या
जबरदस्त आणि खूप मोठा आहे हा, खूप मोठा आहे. म्हणजे इथे तीन थर लागतील, एक दोन तीन, तीन थर तीन थर लागतील एवढा मोठा आहे, खूप मोठा आहे. म्हणजे इथे शंखाचा आवाज पण येईल. मंडळी इकडे पूर्णच्या पूर्ण झाडी वाढली आता सध्याच्या व्यवस्थित, रान वाढलंय. किल्ला तर भरपूर आहे, अफा अफाट पसरलेला आहे. अर्ध्या तासात उरकायचं आहे. आता समजून जा, जो किल्ला तीन तासामध्ये करायचा असेल तो अर्धा तासात निपटायचा असेल तर आम्हाला फक्त जी मुख्य ठिकाणे आहेत, मुख्य जी काही स्ट्रक्चर दिसत आहे तेवढंच बघायचं आहे. पण छोट्या छोट्या वस्तू बघू शकता की कमानीला पण तिथे सुंदर असं ती पाकळी बघू शकता किती सुंदर अशी कोरलेली आहे. साधारणतः दोन ते तीन शाया, त्याच्यानंतर परत मराठा स सत्ता, अशा दोन तीन सत्तांचा पाल पलट कर पलटवार या किल्ल्याने बघितलेले आहेत. त्याच्यानंतर शेवटी किल्ला हा इंग्रजांकडे गेला. दादांची माहिती आणि सोबतच मी दिलेली खालची माहिती तुम्ही नक्कीच बघत असाल अशी माझी अपेक्षा आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, चॅनलला आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. वरती जाण्यासाठी या पायऱ्या आहेत, इथून पण म्हणजे तटावरनं पण आपण पूर्ण फांजीवरनं किल्ला बघू शकतो. आणि बरोबर जे धान्य कोठार आहे, हा धान्य कोठार बोलतोय, दारुगोळ्याचा कोठार आहे, त्याच्यासमोरच ही एक मोठीच्या मोठी वास्तू आहे.
ते आपली कोकणी असायची मराठी, ती मराठी ते कशाला असायचं, ही लोक आपल्याला टोल द्यायचे नाही.
तर हा मोठाच्या मोठा एकदम, म्हणजे आता आतमध्ये जाऊया आपण.
त्या बोटीत चढून पुढे जावं.
छत्री पाहिजे आम्हाला. कल्पेश.
आणि ह्या साईडला ते बेट आहे, त्याला आंग्रे बँक असेल.
तर हे दरबार आहे मंडळी तेव्हाचा, आणि हा एवढा भव्य दिव्य आहे. फक्त म्हणजे इमॅजिन करू शकतो आपण की तेव्हा हे काय असेल.
हम्म.
वरती सगळी लाकडं असतील, आजूबाजूला चांगले मोठे मोठे पडदे लावले असतील आणि आतमध्ये या सगळ्या भव्य दिव्य वास्तू असतील. हो, लाकडाचे, सागाचे मोठे मोठे लाकडाचे खांब असतील, त्यांना भरजरी कापडाने सजवलेलं गेलेलं असेल.
ह्याच्या वरती छत असेल ना?
हा ह्याच्यावरती छत असेल जे काळानुसार पडलेलं आहे, परंतु जो पाषाण आहे, जे दगडी आहेत, ते आजही आपला इतिहास सांगतात आहेत, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास सांगतात आहेत, आपल्या मराठ्यांचा इतिहास सांगत आहेत. एवढी मोठी अशी वास्तू आहे आणि जागोजागी कास पठारासारखी फुलं जागोजागी आपल्याला दिसत आहे.
बापरे, हा एकदम महाराजांचा दरबार.
हा दरबारासारखा वाटतो. खूप सुंदर आहे मंडळी,
तिथे महाराजांचा तो बत्तीस मणी.
खूप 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 जबरदस्त सुंदर.
अरे भोंगडे, याने तुतारी वाजवली, त्याचा व्हिडिओ पण दाखवेन तुला हाताने.
घोड्याची पाग, घोडे बांधायची जागा. तर मंडळी जसं आपण एंट्री करतो त्याच्याबरोबर आपला दरबार दिसतो. आता इकडून स्वप्नील बाहेर येतोय. तर स्वप्नील तिथून बाहेर आला. ही पूर्ण घोड्याची पाग आहे, घोड्यांच्या पागेची ही जागा आहे. आणि तिथे एक पाण्याचं टाक आहे, एक तुळशी वृंदावन आहे. इकडे परत वरती जाण्याचा मार्ग आहे. वरती बुरुजवरती बुरुज आहेत, म्हणजे बुरुजांवरती पण हे तिहेरी बुरुज आहेत किंवा दुहेरी बुरुज आहेत, एक दोन तीन एक दोन असे दुहेरी बुरुज आहेत. आणि इथून पण सुंदर असा व्ह्यू आहे. हे बांधकाम बघू शकता मंडळी कसं आहे. खूप सुंदर हवा सुटली आहे, वातावरण तर एवढं थंड आहे ना, कारण आपण आहोत आता कोकणामध्ये आणि तेही पावसाळी सीझनमध्ये. महिना सुरू आहे आता ऑगस्ट सतरा तारीख आहे आजची. आणि खूप सुंदर, खूप सुंदर मंडळी.
तर मंडळी, हे आहे विजयदुर्ग किल्ल्यामधलं मोठंच्या मोठं असं धान्य कोठार, जिथे मोठ्याच्या मोठ्या प्रमाणात धान्य साठवायचे. ही केवढी मोठी रूम आहे बघू शकता. जसं की एखादं मोठं चर्च किंवा वसई किल्ल्यामध्ये असणारे मोठे मोठे चर्च आहे ना, तसे. सध्या आता हे गळतं आहे पूर्ण, पण आजही हे स्ट्रक्चर, आजही वास्तू पूर्णपणे अस्तित्वात आहे, आपण बघू शकतो. विजयदुर्ग किल्ला मंडळी इतका भव्य आणि इतका बघण्यासारखा आहे ना की एकदा नक्कीच ह्या किल्ल्यावरती यायला पाहिजे. आता इथून दुसरीकडे पण एक पायवाट जाते, हे बघू शकता. हे पण हे केवढं मोठं आहे. आणि ही आहे ती मंडळी वास्तू बाहेरून अशी दिसते, धान्य कोठार. आणि इथे परत एकदा आपल्याला तोफा दिसत आहे, जखिणीची तोफ. पहिल्यांदा काहीतरी वेगळंच नाव ऐकतोय, जखिणीची तोफ.
दक्षिण म्हणजे काय श्रीदादा?
Which which की तोफ, हां म्हणजे अशी म्हणजे. तर ही बघू शकता. बट आता ते कुठल्या हिशोबाने असं सांगितलं गेलं आहे काय माहिती नाही. आणि ही तोफ पण सेम पट्ट्या पट्ट्यांमध्ये बनवली गेलेली आहे. ह्या हे डिक्स असतात, एक चकत्या असतात, ह्या चकत्या जॉईंट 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 करून ही तोफ पूर्ण आयर्न मेटलची बनवली गेलेली आहे. ह्याच्या चकत्या ह्या दिसतात पण आजही. अशाच तोफा आपलं मुलुक मैदान तोफ वगैरे आपल्याला नळदुर्गावरती पाहायला भेटतात. तर मंडळी, काहीशा थोड्याशा पण मोजक्याच वेळेमध्ये आपण ज्या काही वास्तू आहेत, ज्या काही या किल्ल्यावरती ज्या ज्या काही स्तरावरती जे जे काही बांधकाम झालं आहे ते पाहण्याची प्रयत्न केला, पाहण्याचा प्रयत्न केला, त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. अर्थात तुम्हाला माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिली. तर नक्कीच हा किल्ला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर जय जिजाऊ, jay shivray, जय भारत.